17 तारखेला पुढील दिशा ठरणार, पुढची दिशा ठरली की आपला संबंध संपला. मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील यांनी आज माध्यमांशी संवाद साधला. मनोज जरांगे पाटील म्हणाले की आम्हाला आमच्या हक्काचे आरक्षण द्या. मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण हवं आहे. 17 तारीखला मराठा समाजाची बैठक होणार आहे. बैठकीत पुढील दिशा ठरवली जाणार आहे. 24 डिसेंबरच्या आधी मराठ्यांना आरक्षण द्या. न टिकणारं आरक्षण घेऊन काय करू? आरक्षण कायमस्वरूपी कसं टिकणारं ते सांगा. तसेच ते पुढे म्हणाले की 17 तारीखला आंदोलनाचा निर्णय घेणार. आरक्षणावर पुढील कारवाई कशी केली ते सांगा. आंदोलनाची पुढची दिशा ठरली की आपला संबंध संपला. 24 तारीखपर्यंत सरकारवर विश्वास ठेवणार. मराठ्यांची फसवणूक करताय का असं वाटायला लागलं आहे. मागासवर्ग आयोगाच्या अडचणी असतील तर सरकारने सोडवल्या पाहिजेत. आमच्या आंदोलनामुळे टास्क फोर्स आणि पिटिशन दाखल झाले आहे. कायमस्वरूपी कोर्टातील आरक्षण टिकेल का, ते कसं टिकेल हे सरकारने येऊन सांगावं, आम्ही बघू. 6 मंत्री आले, त्यांनी लिहूनही घेतले, लेखी ठरले होते, त्यातील काय केलं हे आम्हाला 17 तारखेपर्यंत सांगावं. त्यांनी आरक्षणाची हमी दिली होती म्हणून उपोषण स्थगित केलं.
नाही ते सांगू ना तुम्हाला 17ला सांगू सगळं आता. म्हणूनच सांगितलं सरकारला आणि पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही या 2 दिवसात जेवढे मंत्री आले होते मुख्यमंत्री साहेबांच्या वतीनं, अजितदादा पवारांच्या वतीनं आणि फडणवीस साहेबांच्या वतीनं, या मंत्र्यांनी जे आपलं लेखी ठरलेलं आहे त्याप्रमाणे तुमची कुठपर्यंत तयारी आली, आम्ही कुठं म्हणतो तुम्ही देणार नाही त्याप्रमाणे, तुमची तसं देण्याबाबतची तयारी कुठपर्यंत आली 17च्या आत आम्हाला तुम्ही येऊन सांगा, आम्ही चर्चेला तयार आहे. जर तुम्ही नाही सांगितलं 17ला जर आता एकदा आम्ही डिसिजन घेतला, तुम्ही किती आले तरी आम्ही ऐकणार नाही. तर 17ला डिसिजन आहे, इतका टाइम कोणाला आहे, इतका टाइम कुठं कोणाला आहे? आमची 17लाच बैठक आहे, 17च्या आत म्हणतो तुम्ही आम्हाला येऊन सांगा की आपला ठरलेला विषय इथपर्यंत आलाय, कधी देणार आहेत यासाठी नका येऊ, आपला ठरलेला लेखी विषय इथपर्यंत हा विषय आलाय म्हणजे आम्ही 17त लोकांना बैठकीत सांगू. तुम्ही नाही आले तर आम्ही बनू की जे लेखी ठरलेलं आहे आपलं याच्यात तुम्ही काहीच केलेलं नाही आत्तापर्यंत, असं आम्ही 17च्या बैठकीत डिक्लेअर करू, पुढचं आंदोलन 24 नंतर घोषित करू. आम्ही 17ला आमचा डिसिजन घेणार आहे, बघू त्याच्याच गळ्यात हात टाकून हिंडा खुशाल तुम्ही. आता मराठे मात्र एकतर्फी झाले सगळे, राजकारणी मराठे तेवढे राहिले एकतर्फी व्हायचे, ते बी सामान्य मराठे एकतर्फी करून दाखवते. राजकारणी मराठे सुद्धा सगळेचे सगळे एका बाजूला आले पाहिजे, ते कसे येणार नाहीत हे मराठे त्यांना विनंती करून का एकत्र आणणार आहे. बघत होतो आम्हाला सुद्धा आता आमच्या लेकरांसाठी आता आम्ही सुद्धा खेटायचं ठरवणार.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.